तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चालू असलेल्या भव्यदिव्य अशा पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका कारुंडेकरांचा चिक्या आणि घोटकरांचा सर्जा नक्की कोणत्या गटात पळाले व गटपात झाले की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून या मैदानाची सर्व अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, कारुंडेकरांचा चिक्या आणि घोटकरांचा सर्जा गट क्रमांक 94मध्ये पळाले. मित्रांनो, गट क्रमांक 94मध्ये सुंदर अशी गाडी पळाली व निकालसुद्धा मित्रांनो सर्जा आणि चिक्याने घेतला. मात्र मित्रांनो, शेवटच्या क्षणी पब्लिक पुढे असल्यामुळं गाडी फॉल झाल्या कारणाने मित्रांनो सर्जा आणि चिक्याची मात्र गटालाच हार झाली आहे. मित्रांनो, सर्जा आणि चिक्या पुढील मैदानामध्ये नक्कीच कमबॅक करतील व पुन्हा एकदा गुलालास पात्र होतील. मित्रांनो, सर्जा आणि चिक्याला पुढील मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.